नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये CBSE pattern लागू होत असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व शाळांचे वेळापत्रक बदललेले आहेत. आता शाळा सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत भरणार असल्याची माहिती या ठिकाणी आलेली आहे. नवीन शैक्षणिक वर्षापासून हे वेळापत्रक व सुट्ट्यांमध्ये बदल झाल्याची माहिती अधिकाऱ्यांमार्फत देण्यात येत आहेत. महाराष्ट्रामध्ये 2025 आणि 26 हे शैक्षणिक वर्ष CBSE पॅटर्नसाठी असल्या कारणाने राज्यामध्ये नवीन वेळापत्रक सुरू झाल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दिवसभरात 2 सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शन सूचना सुद्धा दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने हे वेळापत्रक राज्यभरामध्ये लागू करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश लवकरच देण्यात येणार आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांमार्फत देण्यात आलेली आहे. यामध्ये राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात नवा बदल झालेला आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्व शाळा सकाळी 9 वाजता सुरू होऊन दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी ही सुटणार आहे. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांचे व सुट्ट्यांचे नियोजनही बदलणार आहेत. शाळा सकाळी 9 वाजता सुरू झाल्यानंतर 9 ते 9:25 या वेळात परिपाठ होणार. त्यानंतर पहिली 3 तासिका 11 वाजून 25 पर्यंत चालवली जाणार आहेत. विद्यार्थ्यांना त्यानंतर 10 मिनिटाची छोटी सुट्टी सुद्धा देण्यात येणार आहे आणि ही 11 वाजून 25 ते 11:35 या वेळांमध्ये ही सुट्टी असणार आहे. त्याचबरोबर 11:35 ते 12:50 या कालावधीमध्ये 2 तासिका घेतल्या जातील. त्यानंतर विद्यार्थ्यांना 40 मिनिटाची मोठी सुट्टी दिली जाणार, म्हणजेच 12 वाजून 50 ते 1:30 वाजेपर्यंत ही सुट्टी असणार आहे. दुपारी 1:30 वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन प्रत्येक तासिकेनंतर 5 मिनिटे हे पुढील विषयांच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे 334 दिवस निश्चित करण्यात आले असून त्यानंतर इयत्ता 3री ते 5वीपर्यंत 1872 तासिका व 6वी ते 8वीपर्यंत 1872 तासिका, तर 9वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी 1638 तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी 334 तासिका राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. गणितासाठी 312 तासिका, विज्ञानासाठी 182 तासिका आणि कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी 156 तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा ताण कमी होऊन त्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. अशी सर्वात महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती राज्य शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, ही व्हिडिओ, ही माहिती महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.